राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे मागील 2 महिन्यांपासून सतत चर्चेमध्ये आहेत. आता धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये मोठी बातमी समोर आली आहे. घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये न्यायालयाने धनंजय मुंडे यांना दोषी ठरवलं आहे. करुणा शर्मा यांनी घरगुती हिंसाचार प्रकरणात जी तक्रार केली होती त्या तक्रारीची दखल न्यायालयाने घेतली आहे. वांद्रे फॅमिली कोर्टाने करुणा शर्मा यांनी केलेले आरोप मान्य केले असून धनंजय मुंडेंना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. कोर्टाच्या या निर्णयानंतर धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दरमहा 2 लाख रुपये पोटगी म्हणून द्यावे लागणार आहेत. या संपूर्ण प्रकरणावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबाबत एक ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये दमानिया यांनी म्हटलंय की करुणा मुंडे या फॅमिली कोर्टामध्ये 4 फेब्रुवारी रोजी केस जिंकल्या, त्याबद्दल एक स्त्री म्हणून त्यांचं अभिनंदन. मी वैयक्तिक विषयांवर बोलत नाही आणि ही वैयक्तिक टीका नाही याची नोंद घ्यावी. करुणा या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत. त्यांना मारहाण झालेली आहे आणि देखभाल खर्च देण्यात यावा आणि कुठल्याही प्रकारची दुखापत करण्यात येऊ नये असे निर्देश आणि 1,25,000 रुपयाचा मासिक खर्च देण्यात यावा असे निर्देश कोर्टाने दिलेले आहेत, असं ट्विट सुद्धा त्यांनी केलंय. धनंजय मुंडे यांच्या आपण पहिल्या पत्नी आहोत असा दावा करुणा मुंडे यांनी केला होता. त्यासाठी मागील काही वर्षांपासून त्या कायदेशीर लढाई सुद्धा लढत होत्या. आज त्यांच्या न्यायालयीन लढाईला अखेर यश मिळालंय. कोर्टाने करुणा शर्मा यांचा दावा मान्य केला. करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचंही कोर्टाने मान्य केलंय.